मग द्या मला पण.
पुरी पेलेत का दोन्ही बे?
कितवा कप आहे सांग चहाचा?
ए एक आई मला एकदा चहा दिलता का नाही ग?
अरे पूजा पल्लवीच्या पेलेत का?
पेले ते पेलेत की
नक्की हो.
नाही, पल्लवीने राहिली, पल्लवीने आंघोळ केली नाही.
समजे. हं, पेले ते मीन रेसमाच राहिली त्याची.
होय, खोटं म्हणतीये.
मावशीला द्या ग.
माझ्या मावशी पण माझ्यासारखी चहा प्यायला आहे बरं का. माझी मावशी बरं का हो, आईची बहीण आहे आमच्या.
हा.
बघा दोघीत काय तुम्हाला काय साम्य दिसतंय
कढीपत्त्याची पानं नको.
लय कढीपत्ता ह्याच्यात.
का सांगा दोघीत.
हा?
आणि की एक हाया यो कुठं गेली काय म्हणू,
नुसतं कांदा मिरची कोथमीर टाका.
एक बाहेर आहे.
बाहेर बसली ना. ह्या तिघी जणी सख्या बहिणी त्या, ही एक ती एक आणि एक बाहेर आहे.
हं.
तिघी जणी मेळच झालाय, नाही तर लय दिवस झाला ह्या तिघीचा मेळ नव्हता झाला, पण आज कस काय मेळ झालाय काय जणू.
आता बड्डेच्या निमित्तानं झालाय.
बड्डेच्या निमित्ताने आल्यात. आणि भात रात्री थोडा शिल्लक राहिला होता, तर सगळेजण म्हणले आम्हाला भात परतून खायचा.
एवढी गाडी नेऊ का तर?
नावडता बरे आपा बघतोय कोणाला.
काय वहिनी आज काय नवीन बेत बीत काय राव, आम्ही घरी चाललो की.
आज राडा आवरायचा आहे आता तुम्ही बसा.
सोन्याला धरायला लावून पन्नास बाऱ्या जाऊन बघतोय त्याच्यात.
हा हा. मासे पोहे केलेत ना?
ते वाट परत
भात पुऱ्या भाजी खायची.
काय खायचंय अण्णा? अण्णा तर छानपैकी चाललाय स्वयंपाक. आमची सगळे आलेत, आमची मावशी मावस भाऊ सगळी बाहेर आहेत.
त्याला जमल का बाय?
सगळ्यांना एकदा कसं बाहेरच्या कॅमेरा दाखवते.
तिकडं होतो रे.
आणि मला चहा पण प्यायचा आहे बरं का, तुम्हाला माहिती आहे मला सारखा चहा लागतो. इथं चाललंय भात परतायचं. सगळ्या पोरांना नाश्ता द्या द्यायचा म्हणल्यावर पोरांना तर दुसरं स्वयंपाक करतो उशीर लागतो. आणि कार्यक्रम असल्यावर तुम्हाला तर माहिती आहे.
हो, कार्यक्रम असल्यावर तुम्हाला तर माहिती आहे.
आलीच आलीच जिथं जायचं
कांदा कांदा चिरलाय, मिरच्या चिरल्या, सगळं केलं आणि कढईत टाकलं, उलताना आणायला गेलं.
काय बोलली
हा कार्यक्रम असल्या.
त्यांना माहिती आहे की मी करतच नव्हते. हो का, मी चहा प्यायला चालली, तिलाच करून द्या, ती बिनकामाची आहे, काय घेणे आपल्याला. चला मी चालली बाहेर. करायची रावण काय झाले नाहणीत इतकी गर्दी की आम्हाला आंघोळी नंबरच येईना. इकडे बघ, ती आंघोळ केल्याशिवाय ती जेवत नाही है ना.
दोन्ही जणी पोवायला जा.
चल जायचं का विहिरीत पवायला? आम्ही आमच्या विहिरीत पवतो आहे, तुला माहिती आहे का? आजीला नाही काय कळत. चल आपलं, तिला पोहा येतं, तिला काकाने पोहा शिकवलं, शिकवलंय का नाही सांग. मोकळी पोहती ना, इकडे बघ
तिच्या सुद्धा हात त्याच्या लावते म्हणता.
अगं भरलेली हिरीत पोहतो गाबड.
गपई आजे बाया. हा भरलेली तिच्या काकाने शिकवलंय पोहाय तिला.
होय, रात्री जावा लेकरात नाही येतो का बघ.
मग अगं ती इकडे जातच नाहीत मावशे. अहं. ती असलं तरच, ती पालखीला गेली तर तेव्हापासून बंद, ती बंदच. ती नसल्यावर कुणी नाही जात त्यांच्याकडे घेऊन. ती जातात ना, त्यांनी पोहा शिकवले पोरांना सगळ्या. तुम्हाला आमची मावशी दाखवायची. बाबा नाश्ता तर तयार. ए चला पोहे कोणा कोणाला खायच्यात, चला सगळ्यांनी एवढ्या मोठ्या पत्रवायाने सगळ्यांनी मस्तपैकी नाश्ता करायचा. इकडून कोणी दिसा नाहीच.
चल एक जण.
कालचा पाना सजावलेला काही काढला नाही, तर आता पुरीला असा झोपा ठेवायचा. हा आंघोळीला आई ती मामी गेली आंघोळीला, जाऊन ती तेवढे ते मामीला करून दे आंघोळ बाया. लय आंघोळीचा नाद लागलाय. ती आमच्या मावशी कुठे गेली बरं?
नाही नाही हाय की चहा तसा.
सगळे व्हिडिओ बघता का सांगा हो तुम्ही? मग असं का बोलला तुम्ही?
का त्याचं म्हणतात माहिती का, अश्विन ताईने केलं तर मी वाढू लागते म्हणून ते आणि व्हिडिओ काढते म्हणून तसं म्हणतात.
हा पण तुम्ही काही बोलला तरी मी काहीच काम करणार नाही, मी सांगितलंय ना. हो का, त्यांनी हातरून बितरून केलं. आणि तुम्हाला आमची मावशी बघायची होती. हो का, ही माझ्या आईची बहीण आहे सगळ्यात मोठी. इकडे बघ हो का, ही तुम्हाला वाटतंय का ही माझ्या आईची सगळ्यात मोठी बहीण असेल म्हणून? <laughs> सगळ्यात मोठी या चार माम आणि माझी मावशी ती दुसरी आणि आई सगळ्याच्या पहिल्या नंबरला आहे ना मावशी? तू पहिली ना? हा, सगळ्यात मोठी मावशी माझी, नंतर ना मामा इथं, आणि नंतर मग ती दुसरी मावशी, आणि नंतर शेवट आमच्या आहे ना का मामा आहे
ही मामा.
राजू मामा शेवट, आणि आई सहा नंबरची, मामा सात नंबरचा ना. तर सा सात जण प भाऊ बहीण आहेत अशी मिळून ही चार मामा तिघी बहिणी, असा मोठा हे आहे या मावस भाऊ पण आलाय. तो कपडे घालताना बाहेर गेला काय तर म्हणला असून तशी दाखवून तो गेला बाहेर. असू द्या, तर चाललंय असं सकाळ सकाळ नाश्त्याची तयारी. अण्णा घे पोहे ही खाऊन चल.
हा
चला आता आपल्याला घरी जायची तयारी करायची.
आ तुम्ही जिलबी घ्या की वाढायला, उरक नाही एक तर व्हिडिओ काढत बसलाय.
म्हणजे जिलबी पण वाढायची वय.
मग काय तिकडे ठेवून काय करायची आहे?
मम्मीची फेवरेट आहे, पटपट द्या मम्मीला.
हा बर बर, चला तर वाढू लागायचं आता, खाऊ लागल्यात मला सगळी. तर असं सगळ्यांना तर अशा प्रकारे आहे. तर बरेच कोण कोण आल्यात, जाऊन द्या. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.